चोवीस ऑक्टोबर. परमेश्वराची खरी पूजा. देहाभिमान नाहीसा झाला म्हणजे काळजीचे कारण उरत नाही. देहाभिमानामुळे मी साधन करतो असा अभिमान उत्पन्न होतो. हा साधनाभिमानही घातक असतो. तेव्हा जे काही होते ते परमेश्वराचे सत्तेने होते असे मानित जावे. त्यालाच आपले हित कशात असते ते उत्तम कळते व तो सर्व तुमच्या बऱ्याकरिताच करीत असतो. तेव्हा कसलीही काळजी करू नये. त्याच्यावर विश्वास टाकून आनंदात असावे. चित्तवृत्ती परमेश्वराकडे लावावी. तेथून विषयाकडे जाऊ लागली म्हणजे संधी साधावी, म्हणजे त्यावर लक्ष असावे. मन विषयाकार होऊ लागले म्हणजे माझे स्मरण करावे. बऱ्याच वेळाने आठवण झाली तरी माझे स्मरण करावे, म्हणजे पुढे पुढे लवकर आठवण होऊ लागेल. ज्याचे मन पूजेत असते त्याची खरी पूजा होते. सर्वाभूती भगवत भाव व कोणाचे मन न दुखविणे ही खरी पूजा होय. पूजेला बाह्योपचाराची गरज नसते. मन मात्र अर्पण होणे जरूर आहे. पूजेत भाव असणे जरूर आहे. भक्ती व वैराग्य यामध्ये तसा फरक नाही. परमेश्वराची आवड म्हणजे भक्ती व विषयाची अनासक्ती म्हणजे वैराग्य. रामराय वनवासात जायला निघाले तेव्हा त्यांनी सीतामाईला बरोबर न येण्याविषयी सांगितले. त्यावेळी तिने उत्तर दिले की रामा, तुझ्यासह असेल तर मला सर्व कष्ट सुखमय आहेत आणि तुझ्याशिवाय असेल तर सर्व सुखोपभोग हे मला कष्टमयच आहेत. सीता ही रामाची मोठी भक्त होती आणि म्हणून तिची अशी अवस्था होती. तिला परिस्थितीची जाणीव नव्हती, पण आपली गोष्ट तशी नाही. आपण एकीकडे परिस्थितीवर अवलंबून आहोत आणि दुसरीकडे आपल्याला भगवंत पाहिजे, म्हणून आपण मध्यम मार्ग धरावा. तो हा की आपण म्हणावे, रामा, माझी परिस्थिती तुझ्या इच्छेवर अवलंबून आहे. असे आपण मनपूर्वक म्हटले की परिस्थिती बदलली तरी आपला आनंद टिकेल. माझ्या देवाला हे आवडेल का, अशा भावनेने जगात वागणे हाच सगुणोपासनेचा हेतू आहे. जसजशी आपण सगुणाची उपाधी वाढवितो तसतशी आपली उपाधी कमी कमी होत जाते. सगुणाच्या उपासनेला आज आपण कल्पनेने आरंभ करू. मागून निश्चयात्मकता आपोआप येईल. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. रामा, जे जे काही तू करी त्यात समाधानाला द्यावे पुरी. आता द्या नामाचे अखंड स्मरण, देह केला तुला अर्पण. जय श्रीराम.